मित्रांनो, मराठ्यांना शिव्या द्या, लक्षात ठेवा, मराठ्यांना शिव्या द्या, काही पण करा, काही सुद्धा काही फरक पडणार नाही. प्रशांत कोरटकरने एवढ्या एवढ्या घाण शिव्या दिल्या आणि त्या शिव्या केवळ मराठ्यांना दिल्या नाही, तर त्या शिव्या छत्रपती shivaji महाराजांना दिल्या. लक्षात ठेवा, तरी सुद्धा तरी सुद्धा मराठ्यांना काही सुद्धा फरक पडत नाही, कारण मराठे हे गुलाम झालेले आहेत. हे भट ब्राह्मणांचे मराठे गुलाम आहेत. गुलामी एवढी रक्ता रक्तामध्ये भिनलेली आहे, यांना एक वेळा नाही हजारो वेळा सांगून सुद्धा काही फरक पडत नाही. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज वैतागून वैतागून गेले या लोकांना सांगून, संपूर्ण बहुजन समाजाला, तरी सुद्धा यांच्या डोक्यामध्ये जे किडे पडलेले आहेत ते मात्र निघायला तयार नाहीत. आणि आज पुण्यामध्ये शिवसृष्टीवर, लक्षात ठेवा, शिवसृष्टीच्या गेटवर एक भट कुलकर्णी मुततो, लक्षात ठेवा, अक्षरशः मुततो, एवढा किळसवाना म्हणजे. आणि वरतून सांगतो की मी देवेंद्र फडणवीस यांचा माणूस आहे, मी अजित पवारांचा माणूस आहे. पण मित्रांनो, आमच्या मराठ्यांना कसलाही फरक पडत नाही. कितीही तुकाराम महाराजांची उदाहरणं द्या, काय काय द्यायचं तर द्या, या लोकांना कसलाही फरक पडत नाही. फार मुरदाड लोक झालेले आहेत. तरी सुद्धा लक्षात ठेवा, तरी सुद्धा लग्न लावताना मुहूर्त पाहायला आमचे मराठे त्यांच्याकडेच जाणार, लग्न लावायला त्यांच्याकडेच जाणार, सत्यनारायण पूजा करायला त्यांच्याकडेच जाणार, विहीर खांदली की उजवणी करायला त्यांच्याकडे जाणार, घर बांधले की वास्तुशांती करायला त्यांच्याकडे जाणार, माणूस मेला की पिंडदान करायला त्यांच्याकडे जाणार, कुणी शांती काही सांगितलं की अन्न शांती करायला त्यांच्याकडे जाणार, तीर्थयात्रेहून आला की माउंद करायला त्यांच्याकडे जाणार, आणि कुणाचा बाप मेला, माय मेली, भाऊ मेला, पोरग मेलं की पिंडदान करायला त्यांच्याकडे जाणार. म्हणजे एवढा एवढा गुलाम झालेला आहे, एवढा गुलाम जगाच्या पाठीवर एक विश्व रेकॉर्ड होईल, लक्षात ठेवा. जगाच्या पाठीवर मराठ्यांनी बहुजन समाजाचं एक विश्व रेकॉर्ड झालेला आहे, एवढा गुलाम झालेला आहे. म्हणजे एवढा वेळा अपमान होऊन सुद्धा प्रत्यक्ष छत्रपती shivaji महाराजांनी सांगून सुद्धा की ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा करू पाहतो, काही चांगल्या ब्राह्मणांना विनाकारण राग येतो, त्यांनी अजिबात राग मानायची कारण नाही, लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या बाजूने अनेक ब्राह्मण होते, अनेक ब्राह्मण त्यांचे शिष्य होते, पाया पडत होते, अगदी ठामपणे तुकाराम महाराजांच्या बाजूने होते. अनेक ब्राह्मण छत्रपती shivaji महाराजांच्या बाजूने सुद्धा होते. त्यामुळे येथे ब्राह्मणांचा सरसकट विरोध नाही, लक्षात ठेवा. हा विरोध प्रवृत्तीला आहे. हा आणि ही प्रवृत्ती जर ठेचून काढायची असेल तर आपल्याला या देशामध्ये समता आणावी लागेल. आणि हा लढा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांपासून, नामदेव महाराजांपासून अगदी चार्वाकांपासून जो उभा राहिलेला जो लढा आहे हा समतेचा लढा आहे. तथागत गौतम बुद्धांपासून बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत उभा राहिलेला लढा हा समतेसाठी आहे. परंतु आमच्या मराठ्यांना समता प्रिय नाही, विषमता प्रिय आहे. आणि खास करून आता जे वारकरी संप्रदायामध्ये नव्वद टक्के जे कीर्तनकार आहेत, नव्वद टक्के जे महाराज मंडळी आहेत, हे मित्रांनो लक्षात ठेवा, हे समतेच्या विरोधामध्ये आहेत, विषमतेच्या बाजूने आहेत, यांना तेच प्रिय आहे. चमत्कारामध्ये, अंधश्रद्धेमध्ये पार हे बुडालेले आहेत. आणि अंधश्रद्धा म्हणजेच धर्म, चमत्कार म्हणजेच धर्म, याच्या हे पाठीमागं लागलेले आहेत. वरून कोण तो मिश्रा आपल्या येथं येतो आणि तो म्हणतो की अभ्यास करायची गरज नाही. लक्षात ठेवा, मुलांनी अभ्यास करण्याची गरज नाही. बेलपत्र आणा, ते ह्याच्यामध्ये बुडवा, त्याच्यामध्ये टाका, तुम्हाला लगेच तुम्ही तुमचा मुलगा फर्स्ट डिस्टिंक्शनमध्ये पास. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी त्या काळामध्ये सांगितलं, अभ्यास करा, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे नवसे सायासे कन्यापुत्र होती. हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलं, हा प्रश्न त्यावेळेस जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी विचारला. आणि आज हे हिंदुत्वाच्या नावाखाली जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, मला एखादा माणूस केवळ हिंदू आहे म्हणून प्रेम नाही. लक्षात ठेवा, काय म्हणतात तुकाराम महाराज, त्याच्यावर एक स्पेशल एपिसोड मी बनवणार आहे. जानतसु मुझे कछु नहीं प्यार, आसत के नाही हिंदू धेड चांभार. लक्षात ठेवा, एखादा माणूस केवळ हिंदू आहे म्हणून मला प्रिय नाही, एखादा माणूस धेड आहे, चांभार आहे, कुणबी आहे किंवा कोणत्या जातीतला आहे म्हणून मला प्रिय नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मला फक्त तोच प्रिय आहे जो समतावादी आहे, ज्यांचा आवडता देव आहे. लक्षात ठेवा, म्हणजे देव कुठं सांगितलं आहे तुकाराम महाराजांनी? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. असा राम ज्याला प्रिय आहे, असा राम ज्याला प्रिय आहे, लक्षात ठेवा. चित्त लगा मेरे राम को नाम, कहे तुका मेरा चित्त लगा त्याके पाव. तुकाराम महाराजांचा राम हा कर्मकांडाला पर्याय असणारा राम आहे. राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली, आणि राम म्हटल्यानंतर राम म्हणता रामची होईजे, असा राम तुकोबारायांचा आहे. हा समतावादी राम येथे सर्वांना सकळासी येथे आहे अधिकार, असा राम तुकोबारायांनी सांगितल्यामुळेच अनेक जण संत बहिणाबाई पाठक या स्वतः ब्राह्मण होत्या तरी सुद्धा तुकाराम महाराज त्यांच्यासाठी देव होते. लक्षात ठेवा, म्हणजे येथे आम्ही जे बोलत आहोत कोणाचा द्वेष म्हणून बोलत नाहीत, कोणत्या जातीला विरोध म्हणून बोलत नाहीत. ही जी प्रवृत्ती आहे ही कोरटकर, सोलापूरकर, पुरंदरे, फडणवीस, हा जो आता मुतणारा कुलकर्णी, ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये बोलत आहोत. या लोकांना समता मान्य नाही, लक्षात ठेवा. या लोकांच्या पोटामध्ये प्रचंड द्वेष भरलेला आहे. आणि वारकरी साधू संतांनी जे सांगितलेलं आहे, जगद्गुरु श्री संत तुकोबारायांनी जे सांगितलेलं आहे, त्यांना समता प्रिय आहे. देवाच्या धर्माच्या नावाखाली होणारं शोषण मग तो शोषण करणारा मराठा जरी असला, बहुजन जरी असला तरी सुद्धा तुकोबारायांना ते मान्य नाही. लक्षात ठेवा. कर्मकांड करणारा बहुजन समाजातील जरी असला तरी सुद्धा ते मान्य नाही. ही विषमतावादी व्यवस्था जोपर्यंत आहे तोपर्यंत हा द्वेष संपणार नाही. लक्षात ठेवा. म्हणजे जोपर्यंत तुम्ही मराठ्यांनो यांच्या धार्मिक गुलामगिरीतून मुक्त होणार नाहीत तोपर्यंत ही समस्या कायम राहणार आहे. हे स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु आमचा समाज मात्र ऐकायला तयार नाही, ऐकणार नाही. हा व्हिडिओ पाहून सुद्धा त्यांच्या मनामध्ये काही फरक पडणार नाही. काही ब्राह्मणांचा असा गैरसमज होतो, मला कॉमेंट येतात की तुम्ही सरसकट सर्वांना बोलू नका, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा. मी सरसकट कोणालाही बोलत नाही, लक्षात ठेवा. मी आवर्जून उल्लेख करत असतो संत बहिणाबाई पाठक किंवा जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचे अनेक टाळकरी सुद्धा ब्राह्मण होते, आवर्जून मी त्यांचा उल्लेख करत असतो. चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. अगदी छत्रपती संभाजी महाराजांसोबत बलिदान देणारे कवी कलुष हे सुद्धा ब्राह्मण होते, लक्षात ठेवा. म्हणजे चांगल्या लोकांचा शंभर टक्के गौरव आहे. आपला लढा हा विषमतेच्या विरोधामध्ये आहे, समतेसाठी आहे, हे समजून घ्या. आमचा लढा हा बहुजन समाजाला शहाणं करण्यासाठी आहे, परंतु यांच्या डोक्यामध्ये जी गुलामी शिरलेली आहे, आणि लक्षात ठेवा, या मुतणाऱ्यापेक्षा सुद्धा कट्टर, लक्षात ठेवा, या मुतणाऱ्यापेक्षा सुद्धा कट्टर लोक, त्याचे समर्थक लोक उलट आता बहुजन समाजामध्ये तयार होत आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे या कुलकर्णीपेक्षा सुद्धा कट्टर सनातनी लोक आमच्या बहुजन समाजामध्ये, मराठा समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये तयार होत आहेत. म्हणजे हे एक फार मोठं भयानक आता षडयंत्र, मनुवादी षडयंत्र या देशामध्ये लागू झालेलं आहे, अंमलामध्ये आलेलं आहे. आणि त्यामुळे मित्रांनो या विरोधात बोलावं लागतं. बोलून काही फरक पडणार नाही हे मला माहीत आहे, तरी सुद्धा बोलावं लागतं. का बोलावं लागतं? महामानवांसाठी बोलावं लागतं, साधू संतांसाठी बोलावं लागतं. त्यांच्यासाठी कोणीतरी बोललं पाहिजे, कोणीतरी त्यांच्यासाठी उभा राहिलं पाहिजे, यासाठी बोलावं लागतं. त्यांच्यासाठी जीव तुटतो, या सर्वसामान्य लोकांसाठी नाही. कारण हे सर्वसामान्य लोक कालही गुलाम होते, आजही गुलाम आहेत आणि उद्याही गुलाम राहणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, कोणी गैरसमज करून घेऊ नये. हा व्हिडिओ कोणाच्या विरोधात नाही, हा व्हिडिओ प्रवृत्तीच्या विरोधात आहे, वाईट वृत्तीच्या लोकांच्या विरोधात आहे, विषमतेच्या विरोधात आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.